गृहमंत्री शहांचा राजीनामा घ्या, चंदगड येथे सामाजिक संघटनांची तहसीलदारांकडे मागणी. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा गृहमंत्री अमित शहा यांनी अवमान केल्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, या मागणीचे निवेदन तहसीलदार राजेश चव्हाण यांना सामाजिक संघटनेच्या वतीने सोमवारी देण्यात आले. डॉ. आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री शहांनी राज्यसभेतील सभागृहात बेताल वक्तव्य करून देशाच्या सार्वभौमत्वाला व शांततेला जाणीवपूर्वक जातीय द्वेष भावनेतूनच अपमानित करण्याचा किळसवाणा प्रकार केला आहे. अशा जातीयवादी, मनुवादी विचारसरणीचा तसेच परभणी येथील संविधान अवमान व भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू या घटनेचा आम्ही समस्त चंदगड तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. तसेच गृहमंत्री शहा यांचा राजीनामा घ्यावा व यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. तसेच परभणी येथील घटनेतील दोषींवर कठोर कारवाई व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संतोष कांबळे, अंकुश कांबळे, शिवाजी कांबळे, रावजी कांबळे, लखन कांबळे, इम्रान मदार व कार्यकर्ते उपस्थित होते.